एक वाडा एकाकी. ती रात्रच होती तशी, अमावस्या नसतानाही अमावस्या जशी. ती रात्रच होती तशी, अमावस्या नसतानाही अमावस्या जशी. झाकला होता चंद्र पूर्ण काळ्या ढगांनी, झाकला होता चंद्र पूर्ण काळ्या ढगांनी. निळे शार आभाळ गिळले होते काळ्या कुट्ट नभांनी. कुठे कुठे भटकी कुत्री काढत होती गळा, कुठे कुठे भटकी कुत्री काढत होती गळा. अचानक एखादी टिटवी टिवटिव करत जात होती. उडणारं एखादं वाघूळ भीतीची जागा घेत होती. एक वाडा रया गेलेला, एक वाडा रया गेलेला स्वतःला सावरत उभा होता. गेली कित्येक वर्ष आत दिवा पेटला नव्हता. दरवाजा कायम बंद असायचा, दरवाजा कायम बंद असायचा. जाळी जळमट, पालापाचोळा, धुळीने सगळा परिसर भरलेला असायचा. कुणी येत जात नसलं तरी धुळीत काही पावलं उमटायची. दाराबाहेरून येऊन बंद दारातूनच आत जायची. पण वाडा तसा निर्मनुष्य, हालचाल तिथे काही नाही. वाड्याच्या परिसरात आल्यावर वाराही स्तब्ध होई. तिथून बाहेर पडायची त्यालाही नसावी घाई, की अडकून पडायचा वाराही. वाड्याची चौकट ओलांडल्यावर जखडून ठेवायचं त्याला कुणी. एकाकीपणाला कंटाळल्यावर ओसाड वाड्याच्या शांततेत वारा बहुतेक कुणाशी तरी बोलायचा. दाराबाहेरच्या जगाची दारात माहिती द्यायचा, पण आवाज नसायचा, शब्द नसायचे. गप्पांमध्ये कुणीतरी निशब्द हसायचे. काही क्षण थांबून वारा पुढे निघून जायचा. वाड्याला एकाकीपणा पुन्हा अंगावर यायचा. कंटाळायचा वाडा एकटा एकटा राहून, स्वतःचं ओसाड रूप असं स्वतःच पाहून. वाईट वाटायचं, दुःख दाटायचं. वाड्याला पुन्हा होतं नटायचं. पण का कोण जाणे वाड्याजवळ कोणी येत नव्हतं. आलं तरी बघत नव्हतं, बघितलं तरी थांबत नव्हतं. हे असं होत असायचं. वाड्यासोबत कुणीही नसायचं. पण आज वाड्याने ठरवलं मालकासोबत बोलायचं, आपलं एकाकीपण त्याच्या कानी घालायचं. पुन्हा नटव मला, पुन्हा एकदा मला सजव, पुन्हा लेकरा बाळांच्या आवाजाने माझं अंगण भरव, पुन्हा भर धान्याची कोठारं पुन्हा पहाट रम्य होऊ दे, लेकी सुनांच्या बांगड्यांचा किणकिणाट पुन्हा मन भरून ऐकू दे.
अंधार वाढत गेला तसे दूरवरचे दिवेही विझले. अंधाराच्या साथीने सारे गाव शांत निजले. आता मालक येणार म्हणून वाडा थोडा सावरला. मालकाची चाहूल लागताच स्वतःही थोडा घाबरला. दार न उघडताच मालक वाडाभर फिरू लागला. लाल लाल भयान डोळ्यांनी वाडा सारा पाहू लागला. धोतर सदरा त्यावर कोट, धोतर सदरा त्यावर कोट, सदराच्या आत झाकलेलं विधभर लोंबणारं त्याचं पोट. डोक्यावर टोपी, हातात काठी, डोक्यावर टोपी, हातात काठी, पायात करकरणाऱ्या चपला. हा मालकाचा नेहमीचा अवतार. गेली कित्येक वर्ष वाडा त्याला असंच बघत होता. बदल फक्त डोळ्यात झाला होता. आधी काळे, आता लाल. ते जाऊ दे. मालक, थोडं बोलू का? धीर एकवटून वाडा म्हणाला. बोला बोला, तुम्ही तरी बोला, मालक म्हणाले. परवानगी मिळताच वाड्याने त्याचे दुःख सांगितले. मालकाकडे हात जोडून भरले घर मागितले. पण पुन्हा डोळे लाल, पुन्हा चेहरा रागीट. माझा आहे वाडा, फक्त मीच इथे राहणार. माझ्या विरोधात गेलं कुणी तर त्याचा जीव घेणार. मालक रागाने बोलून गेला, पण पण नंतर काही क्षण थांबला मालक. पाणावलेल्या डोळ्यांनी जुन्या आठवणीत रमला मालक. ते सगळं आता गेलं रे. भरलं घर रिकामं झालं रे. आता नाही सजणार पुन्हा, नाही पुन्हा नटणार, पुन्हा नाही या वाड्यात कुणी संसार थाटणार. माफ कर मला, माफ कर मला, मी सगळं उधळून लावलं. माझ्या हट्टापोटी मी काही नाही ठेवलं. हाव सुटली होती मला. मोह होता संपत्तीचा, किंवा कदाचित पैशांसोबत परिणाम असेल तो संगतीचा. पण दोष कुणाला का देऊ? मीच माझा संसार मोडला. माझ्या स्वार्थासाठी मीच एक एक नात्याचा बंध तोडला. सगळे निघून गेले, मग मग मीच एकटा उरलो. राजा बनून वाड्याचा एकटाच घरभर फिरलो. घरचे सोडून गेल्यावर बाहेरच्यांनी लुटून नेलं. माझ्यासाठी माझ्यासोबत माझं एकटेपण राहिलं. हळूहळू पैसा गेला, पैशासोबत माज गेला. पण मग गिधाडं गोळा झाली, माझी मरायची वाट पाहू लागली. त्यांना वाडा हवा होता. माझ्या वाड्यात राहण्याचा रुबाब हवा होता.
अशात कधीतरी कुणीतरी घात केला. अशात कधीतरी कुणीतरी घात केला. वाड्याच्या हव्यासापोटी माझाच जीव घेतला. त्यांना वाटलं आता वाडा आपला झाला. मालक बेवारस मरून त्याची संपत्ती आपल्यासाठी सोडून गेला. पण नाही सोडला वाडा, सोडणारही नाही. शेवटी आता माझ्याकडे त्याच्याशिवाय आहेच काय? माणसं गेली, वैभव गेलं, फक्त राहिला तो एकटेपणा आणि आणि वाडा. बोलता बोलता मालकाचे डोळे वाहायला लागले. सावरा मालक, मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही असेपर्यंत. मालक पुन्हा सावरला, घरभर फिरला. पुन्हा चेहरा रागीट, पुन्हा चेहरा रागीट, पुन्हा डोळे लाल. पण वाडा मात्र एकाकी, ओसाड, शांत आणि निर्मनुष्य. पुढे कित्येक वर्ष. समाप्त. आपण ऐकत होतात प्रतीक्षा यांच्या आवाजात Shailesh Deshpande लिखित गद्यपद्य रचना एक वाडा एकाकी, फक्त कथा, कविता आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर.